नाही, तो पक्षाचा विषय आहे, पण आज बबन थोरात साहेबांनी या ठिकाणी जनतेच्या समोर सांगितलेलं आहे आणि काल सुद्धा विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेबांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे. त्यांनी शिवसैनिकांना आणि लोकांना आवाहन केलं आहे की संगीता विठ्ठल पाटील ह्याच आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार आहे आणि त्यांना आपण प्रचंड मताने विजयी करावं.
महाविकास आघाडीमधले जे दोन उमेदवार आहेत, नेमकं काय इथला उमेदवार कोण आहे?
नाही, गंमत अशी आहे की माझ्याकडे लिखित कागद दिला कोणीतरी, उमेदवारांची नावं काय हे विचारलं, त्यांनी दिली आणि ती मी तिथं वाचून दाखवली. पण नंतर हे लक्षात आलं की नांदेड उत्तरला आम्हा सगळ्यांचे उमेदवार अब्दुल सत्तार आहेत, काँग्रेसच्या वतीने त्यांची खून पंजा आहे, हात आहे आणि आमचं समर्थन सहाय्य अब्दुल सत्तार यांच्यासाठीच आहे, अन्य नाव नाही.
अ, अंबादास.